सरकारने सत्तेचा दुरुपयोग केलेला अतिरेक आहे कायद्याची पायमल्ली केलेली आहे आणि त्यामुळं यांची सगळी केलेली पाप उघड्यावर येऊ नये म्हणून त्यांना विरोधी पक्षनेता कदाचित नको असेल परंतु हा सर्वस्व सर्वस्वी अधिकार अध्यक्षांच्या कडे आहे आणि कुठलाही दहा टक्के वगैरे संख्येचा नियम नाही हे स्पष्टपणे आम्ही अं पुराव्यासह दिलेला आहे त्यामुळे अध्यक्षांनी तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता होती दुसरा अधिवेशन बिना विरोधी पक्षनेत्यांनी चालवावं हे लोकशाही परंपरेला धरून आहे का लोकशाहीमध्ये पद्धतीनं राज्य चालवायचं असेल आणि तर त्यांना विरोधी पक्षनेता पद न भरून कसं चालवता येईल सत्ताधारी आणि विरोधी हे कोणी एकमेकांचे वैरी नाही दुश्मन नाही सरकारने केलेल्या चुका किंवा सरकारला जनतेच्या हिताचे प्रश्न सोडवताना मार्ग भटकत असेल गाळी रुळावरून घसरत असेल तर त्या रुळावर आणण्याचं काम विरोधी पक्ष म्हणून आम्ही करतो परंतु सरकारला मनमानी कारभार करून त्यांच्यावर अंकुश ठेवायला कोणाचंही बंधन नको आहे ही जर भूमिका सरकारची असेल तर ती यांना लोकशाही मान्यच नाही ही, ही प्रवृत्ती या सरकारची दिसते आहे राहिला सभागृहामध्ये तर आम्ही हा प्रश्न मांडू पुन्हा विचारू की तुम्ही हा विरोधी पक्षनेत्याचा तिढा किंवा प्रश्न सोडवणार आहात की नाही की काय निर्णय घेणार आहात हा प्रश्न आम्ही माननीय अध्यक्षांना विचारू नाही असं आहे की हे स्वतंत्र कायदे मंडळ आहे त्यांच्याकडे हा प्रश्न मांडण्याचं मला औचित्य वाटत नाही परंतु लोकशाही परंपरेनुसार विरोधी पक्ष नेता नेमून कारभार करावा आणि विधिमंडळामध्ये सुद्धा तीच खाली ठेवू नये हे अनेक वर्षाची परंपरा चालत आली संख्याबळ नसताना सुद्धा यापूर्वी अनेक वेळा या विरोधी पक्ष नेते पद दिलं गेलं लोकसभेमध्ये सुद्धा सुद्धा विरोधी खुर्ची खाली ठेवली गेली नाही हे परंपरा मोडीत काढू नये अशी आमची अपेक्षा आहे संदर्भात मुंबई मंडळामध्ये पीडब्ल्यूडी मध्ये पदाचा मोठा बॅकलाग आहे खूप मोठ्या प्रमाणात पद रिकत आहे अनेक वर्षापासून तो प्रमोशनचा जो होता तो पण तसाच पडलेला आणि अशा वेळेस तिकडे अनेक ठिकाणी माणसंच नाही म्हणजे अनेक ठिकाणी डेप्युटी इंजिनिअरचा कारभार जेही सांभाळतोय आणि इंजिनिअरचा सांभाळ डेप्युटी इंजिनीअर सांभाळतोय तो पदभार त्यामुळे पद भरा आणि नियमानुसार हे सगळ्या बदल्या केल्या पाहिजेत आता सरकारमध्ये काही नियमच राहिला नाही आम करेसो कायदा ही जर भूमिका यांची आहे ता त्यामुळे त्यांना कायद्याचा कायद्याने कारभारच करायचा नसेल तर वाटेल ते करतील ते असं सगळं चालू आहे गोंधळ त्यामुळे त्यांना विरोधी पक्ष नेता सुद्धा नको आहे <laughs> नाही ते तर आता असं आहे की गेली दहा पत्र दोन हजार चौदा पासून जो मर्जीतला आहे त्याला काही बदल नाही त्याला वेळेच नाही त्याला नियम नाही अनेक अधिकारी आहेत कारण याच ते सरकारच्या का संबंधित खात्याच्या तो एक प्रमुख रिसोर्स आहे तो तो रिसोर्स बंद कसा करतील त्यामुळे त्याला कायम ठेवणं किंवा त्याचा वापर करून धन गोळा करणं एवढंच त्या सरकारचं काम दिसत संबंधित खात्याचं असं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे मागच्या वेळेस काही हिंदी भाषिक लोकांनी मोर्चा काढला होता त्याला प्रत्युत्तर म्हणून या मोर्चाची माहिती मला मिळाली आता तो मोर्चा सुद्धा बिना परवानगी भावनांचा लोकांच्या भावना लोकभावना लक्षात घेऊन जर लोक एकत्र येऊन जर आपला विरोध प्रदर्शन करत असतील तर ती प्रगल्भ लोकशाही आहे असं आम्ही म्हणतो लोकांना आपले विचार मुक्तपणे मांडू द्यावे आणि त्यामध्ये त्यामध्ये कुठेही जर चुकीचं काही वक्तव्य होत असेल तर कारवाईसाठी सरकारकडे कायदे आहेत नियम आहेत आणि त्यामुळं एखाद्याला एखाद्या विचाराच्या लोकांनी किंवा भाषिक लोकांनी एकत्र येऊन जर त्या ठिकाणी आपली भूमिका मांडत असतील तर त्याला विरोध करण्याचं काही कारण सरकारचं नव्हतं पण आता मला वाटतं की सरकार घाबरलं आहे त्यामुळे अशा प्रकारची आंदोलन उद्या अंगावर येतील आणि त्यातून नुकसान होईल हे भारतीय जनता पक्षाला माहीत पडलंय त्यामुळे ते मराठी भाषिकांचा मोर्चा होऊ नये अशा प्रकारचे प्लॅनिंग केले असावे असं आहे मला माहिती आहे कोण बोलावर दाखवले त्यांची नावं मला माहित आहे जे कधी सभागृहात येत नाहीत मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा गैरहजर आणि मागच्या वेळेस सुद्धा गैरहजर होते आधी पायऱ्यावर आंदोलन होतं कधी येत नाही कधी दिसत नाही अशा काही लोकांच्या काही जर का हे असतील तर त्यांनी पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर सांगावं की आम्हाला बोलू द्यावं कुठल्याही मिटिंग मध्ये ते येत नाही मी पाहतो आम्ही मिटिंग बोलवतो पक्षाची अशी काय मंडळी आहे आम्ही हायकमांडकडे ते सांगू की पक्षाची बैठक असताना सुद्धा उपस्थित राहत नाही आंदोलनात उपस्थित राहत नाही आणि कोणाला बंधनच नाही आम्ही तिकडे सगळ्यांना ज्युनियर असेल तरी त्यांना संधी देतो बोलाय बोलायचं मी तर एकदा एक, भाषण करतो आणि बाकी सगळी संधी आमच्या खालच्या लोकांना मी देतो आपण मुख्य विषयाला घेऊन आम्ही अनेकांना सांगतो की तुम्ही बोलावं प्रथम भाषण सुरू करावं पण ती नाराजी मुद्दा ज्यांच्याकडून काही झाले असेल तर मला असं कुठे काही आढळून आलेली नाही मी सगळ्यांशी बोलणार आहे मी उद्या बैठक लावतोय सकाळी दहा वाजता सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देईल आणि त्यांच्या भावना मी समजून काँग्रेस मध्ये ही यादवी कधीपर्यंत शांत होईल असं वाटतं तर अंतर्गत नाही काही अंतर्गत